Audio Jungle.
दादांच्या ह्या अस्थिकलशाचं दर्शन आणि अखेरचा निरोप देत असताना आपण या ठिकाणी बहुसंख्य आणि आपलं हे पटांगण पूर्ण भरलेलं आहे. खरोखर तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि खरं तर प्रचाराची जरी आपली फार कुठलाही गाजावाजा न करता शांततेत जो प्रचार केला आणि त्याची जी सांगता आणि त्यानिमित्तानं दादांना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करण्याच्यासाठी आपण सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित झाल्यात. आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद. बोलताना जरा अडखळल्यावाने वाटते आणि त्या दिवशी असं होतं का जी घडलेली बातमी पाहिली, 2 दिवस अन्न सुद्धा बरोबर गेलं नाही आणि ज्या नेत्याकडे आपण वेगळ्या पद्धतीने पाहत होतो, अतुल शेठच्या बंगल्यावर गेल्याच्या नंतर तिथली परिस्थिती पाहिली, प्रत्येक माणसाच्या डोळ्यामध्ये पाणी ढसढसाशी रडत होती. बारामतीला जायचं पण त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना दर्शन होईलच असं नाही म्हणून आम्ही काही मंडळी थांबलो. खरं तर तो प्रसंग असा वैरेवर येऊ नये अशी ती परिस्थिती होऊ घातलेली आहे. या निवडणुकीचं संपूर्ण नियोजन केलं. दादा म्हणजे दादाच. मला मुलाचा फोन आला मुंबईवरून आणि शेठ त्याच्यामध्ये मुलगा सांगतोय का आपल्या घरातलं कुणीतरी गेले. तो प्रसंगच असा का त्या दिवशी काय गोड लागलंच नाही. दिवसभर आपण एका ठिकाणी शांततेत बसल्यासारखी अशी मनापासून आदरांजली अर्पण केल्यासारखी अशी अवस्था त्या दिवशी प्रत्येकाच्या नजरेमध्ये डोळ्यामध्ये पाणी दिसत होतं. असो पण तरी आपल्याकडं पुढं काम ठेवलेले चित्रफीतमध्ये काही क्षणचित्र दाखवले आणि आपल्या पुढं काम ठेवलेले आहे. दादाचे बी शेवटपर्यंतचा आग्रह होता, शेवटपर्यंत म्हणणं होतं. आणि येताना कामाची फाईल घेऊन येणारा माणूस आपल्या ह्या साऱ्यांची कामं करताना दादानी इतकं मोठं काम केलेलं आहे. आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही त्या काळातील हा नवा युवक काम करताना पाहिलेले काही इतका चुनचुनीत असायचा. आम्ही वयाच्या माध्यमातून बरोबरीत जरी असलो पण त्यावेळेला त्यांच्या कामाची शैली जी होती युवा अवस्थेमध्ये कारखान्याचे चेअरमन झाले, कात्रज संघ त्यांच्याकडे. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी प्रशासकीय काम करत असताना त्या प्रशासनावर असणारा वचक या जुन्नर तालुक्याला 5 धरणं दिली, 2 पाट झाले, कॅनॉल झाले. आदरणीय साहेबांनी त्या पिंपळगाव जोग्याच्या उद्घाटनाला आम्ही होतो आणि मुख्यमंत्री आले नव्हते, सुधाकर नाईक, रामराव आदिक होते. प्रचंड इतकं मोठं कामकाज आणि त्या काळामध्येही ह्या पाहिलेल्या आठवणी आणि दादाचं ते कर्तृत्व आपल्या गणेश दूध संस्थेसाठी 2004ला जो पुरस्कार दिला, आदरणीय तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग आणि देशाचे कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते दिल्लीमध्ये विज्ञान भवन सोपानशेठ कदम यांना तो पुरस्कार संस्थेच्या वतीनं चेअरमन या नात्याने त्यांना दिला. त्याच्यानंतर कात्रज दूध संघाचा प्रथम पुरस्कार महाराष्ट्रामध्ये, आपल्या डेअरीचं नाव बऱ्याचशा मंडळीला हे काम करतात कल्पना नाही, पण महाराष्ट्रामधून किटली कलेक्शन करणारी अशी संस्था महाराष्ट्रामधून प्रथम क्रमांकाची निघाली का त्यावेळेला आपल्याकडं 28,000 लिटरचं दूध कलेक्शन होत होतं आणि तो प्रथम पुरस्कार महाराष्ट्रातून गणेश दूध संस्थेला मिळाला. आणि त्या पुरस्काराच्या वितरणाच्या वेळेला आम्ही दिल्लीमध्ये गेलो तर त्यावेळेला साहेबांनी त्या राजुरी गावाचं पूर्ण वर्णन केलं. असं करताना अनेक अनुभव. कात्रज संघातून अजितदादांनी जीवाभाऊ सरांना पुरस्कार दिला. हा पुरस्कार देत असताना त्या ठिकाणी त्या डेअरीचं कौतुक वेगळं केलं, पाठीवर थाप दिली, कार्यकर्त्याला उडी मारण्याची, कार्यकर्त्याला उत्साह निर्माण करण्याची ही दादाची सवय होती. थांबू नका रे, काय चाललंय, दादाच्या शैलीमधला आवाज जवळून बऱ्याच वेळा ते ऐकायला मिळालं. जवळजवळ आम्ही आता माझ्या जोडीचे कार्यकर्ते वरिष्ठ बाळासाहेब, मग आम्ही सुरुवातीचे सभाजी लोटे असेल, मी असेल, धोंडीभाऊ होता आपला, ही जी मंडळी त्यामध्ये त्यावेळेला पूर्ण वाहून घेतलेलं असायचं पक्षाला, अशा पद्धतीनं काम करायचं. शरदराव या ठिकाणी आहेत, त्यांच्या जिल्हा परिषदच्या काळामध्ये पूर्ण चित्रासमोरचं बटन दाबून ह्या आपल्या स्नेहलताई आहेत, पांडुरंग साळवे आहेत, त्याचप्रमाणे प्रदीप आहे, यांना सर्वांना भरघोस अशा मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा अशा प्रकारची मी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके अजीतदादा यांच्या शोकसभेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलोय. खरं तर माझी राजकीय सुरुवात सुद्धा अजितदादांच्याच पक्षात झाली होती. स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांनी मला 16व्या वर्षी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष बेल्हे शहर म्हणून केलं होतं. त्या दिवसापासून मी या पक्षाबरोबर होतो. मध्यंतरी राजाभाऊंच्या काळात शिवसेना, त्यानंतर आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आमचं राजकीय प्रवास झाला आहे. पण खरं दादा ज्या दिवशी आपल्यातून गेले त्या दिवशी राज्यातल्या कुठल्याच पक्ष, कुठलाच असा माणूस नव्हता का त्याच्या तोंडावर फक्त वाटत होतं दादा आपल्यातून गेले, खरा कामाचा माणूस आपल्यातून गेला. मित्रांनो, आज या ठिकाणी बेल्हे गावातून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. राजाभाऊ गुंजाळ मित्र मंडळ बेल्हे व शिवसेना उद्धव ठाकरे शिवसेना बेल्हे शाखेच्या वतीने मी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वर्गीय अजितदादांच्या अस्थिकलशाच्या दर्शनाच्या निमित्ताने आपण सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. दादांच्याबद्दल काय सांगावं, दादा अतिशय प्रशासनावरती कमांड असलेलं व्यक्तिमत्व, आपल्या शिस्तबद्ध आणि योग्य पद्धतीच्या प्रशासनावरती पकड असलेल्या हा माणूस आणि यांनी विकासाचा जो रथ आहे तो महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केलं. आणि खऱ्या अर्थाने जर विचार केला तर शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा अजितदादा असतील, पवार साहेबांनी जे संस्कार आणि त्यांच्यावरती जी काही विचारधारा त्यांच्यासमोर मांडली त्या विचारधारेला बरोबर ठेवून दादांनी मार्गक्रमण केलं. आणि पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी काय केलेलं आहे याची आपल्या सर्व मंडळींना कल्पना आहे. विशेष करून राजुरी गावावरती त्यांचं विशेष असं प्रेम आणि राजुरी गावाचं सुद्धा त्यांच्यावरती विशेष असं प्रेम. पवार साहेबांच्या नावाने आज आम्ही या ठिकाणी पतसंस्था चालवतो. सर्वसामान्य कुटुंबाचं, सर्वसामान्य व्यक्तींचा आर्थिक स्तर उंचावण्याचं काम पतसंस्था करत आहे आणि ते करत असताना वेगवेगळ्या लोकांना एक मदतीचा हात देण्याचं काम यामार्फत आम्ही करत असतो.
दादांच्या जाण्यानं जी काही पोकळी निर्माण झालेली आहे ती पोकळी कधी न भरून येण्यासारखी आहे. आपण सर्वजण या ठिकाणी दादांच्या अस्थिकलशाचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित आहात. आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि खऱ्या अर्थाने या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवरती दादा या प्रवास करत असताना त्यांचं अचानक आपल्यामधून जाणं झालं आणि त्यांच्या विचाराचा वारसा पुढे नेण्यासाठी त्यांनी दिलेल्या उमेदवाराच्या पाठीमागं आपण निश्चितपणे मतदानरूपी आशीर्वाद या निमित्ताने द्याल, हीच खऱ्या अर्थाने दादांना श्रद्धांजली ठरेल असं एक या निमित्ताने विचार मी व्यक्त करतो आणि दादांना भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी व्यक्त करून मी माझ्या दोन शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
प्रिय नेते अजितदादा पवार साहेब यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. दादांना माझ्या बांगरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आदरांजली अर्पण करतो. आज खरं तर सर्व वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपले हे जे उमेदवार आहेत हे अजितदादांनी दिलेले शेवटचे उमेदवार आहेत. आपल्याला अजितदादांना जी श्रद्धांजली खरी अर्पण करायची आहे ती या उमेदवारांना विजयी करून आपल्याला श्रद्धांजली अर्पण करायची. या उमेदवारांबाबत जर सांगायचं म्हटलं तर स्नेहलताई शेळके 2012 ते 17 जिल्हा परिषद सदस्य असताना माझ्या बांगरवाडी गावामध्ये विकास काय असतो याची सुरुवात त्यांनी करून दिली. माझे नेते आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगलं काम झालं. 17 ते 23च्या दरम्यान माझे नेते आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब असतील, स्नेहलताई शेळके असतील, अतुल शेठ बांबेरे असतील, प्रिय खासदार अमोलजी कोल्हे साहेब असतील यांच्या माध्यमातून केवळ बांगरवाडी गावामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून 6.5 कोटीच्या आसपास कामं झाली. जलसंधारणाचं काम अतिशय मोठ्या प्रमाणात झालं. खरं तर सांगायची शोकांतिका ही की अतुल शेठ ज्या वेळेला आमदार होते त्या काळामध्ये माझ्या शेतकऱ्याला बळीराजाला ज्या ज्या वेळेला नुकसान झालं त्या त्यावेळेला प्रत्येक वेळेला त्याला फुला फुलाची पाकळी नुकसान भरपाई मिळाली. परंतु ज्या वेळेला आपल्या अतुल शेठ पडले आणि दुसरं नेतृत्व तालुक्यामध्ये आलं त्याच्यानंतर माझ्या शेतकऱ्यांचे एवढे हाल झाले. आत्ताच जी अतिवृष्टी झाली त्याच्यामध्ये राज्य शासनाने 32,000 कोटीचं पॅकेज दिलं होतं, परंतु 32,000 कोटीच्या पॅकेजमध्ये माझ्या तालुक्याला काय आलं? आपण हा तालुक्यामध्ये अतुल शेठला पराभवानंतर जे आपण गमावून बसलो ते माझ्या शेतकऱ्यांचं अतिशय अपरिमित दुःख झालेलं आहे. माझ्या बांगरवाडी गावामध्ये कांद्याचं पीक होतं, सोयाबीनचं पीक होतं, याच्यामध्ये शेतकऱ्यांनी मेंढ्या चारल्या. पुढारी पेपर असेल, प्रभात, पुण्यनगरी या वर्तमानपत्रांनी देखील याची दखल घेतली. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला तालुक्याचं नेतृत्व जर चांगलं असेल तर आपलं शेतकऱ्याचं देखील नुकसान होणार नाही. आपणास अतुल शेठ यांना देखील अतिशय ताकद द्यायची आहे. त्यासाठी आपणास येत्या निवडणुकीमध्ये स्नेहलताई शेळके असतील आणि पंचायत समिती गणामधून प्रदीप शेठ आयर असतील आणि आमच्या बेल्हे गणामधून पांडुरंगजी साळवे असतील, या उमेदवारांना आपण भरभरून मताने विजयी करावं आणि हीच खरी अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करावी, अशा प्रकारची मी आपल्या सर्वांना विनंती करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, आपणा सर्वांचे लोकनेते नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आणि त्यांच्या हस्तिरक्षा कलशाचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित सर्व शोकाकुल राजुरी आणि परिसरातील जनता मंडळी, खरं तर प्रसंग इतका बाका आणि दुःखद आहे की काय बोलावं हा सुद्धा प्रत्येकासमोर प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेचा कळवळा असणारं एक आधारवड आपल्या सर्वांतून मधून हरपलाय. प्रत्येकाच्या घरातला जणू काही एक करता माणूस गेलाय अशा प्रकारचं दुःख या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरामध्ये आहे. ज्या दिवशी ही दुःखद घटना घडली त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. प्रत्येकाच्या घरामध्ये स्वयंपाक झाला नाही, कोणाच्याही घशाखाली अन्नाचा घास जाणार नाही अशी ती परिस्थिती होती. त्या प्रसंगी संपूर्ण तालुका, संपूर्ण राज्यातून ज्यांना शक्य आहे ती सगळी मंडळी बारामतीकडे धावली आणि दादांना अखेरचा निरोप देण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित झाली. आपले नेते अतुल शेठ बेनके हे तर 3 दिवस बारामतीमध्ये होते. सावडण्याच्या कार्यक्रमाच्या दिवशी सुद्धा पहाटे 3 वाजता अतुल शेठचा आम्हाला कार्यकर्त्यांना फोन आला की आपल्याला बारामतीला सावडायला जायचंय, दादांची शेवटच्या रक्षा ही आपल्या कपाळी आपल्याला लावायची आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यांची परिस्थिती तर अशी झाली होती की एकदम ते गळीत गात्र झाले होते आणि तुटून पडल्यासारखं आज अतुल शेठला त्यानिमित्त त्या परिस्थितीमध्ये झालं होतं. परंतु आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला. आम्ही बारामतीला पोहोचलो, परंतु तालुक्यातून कानाकोपऱ्यातून शेकडो लोकांचे फोन येत होते की तुम्ही सगळे बारामतीला जाऊ शकलात, परंतु आम्हाला ज्या दादांनी, ज्या नेत्यांनी आमच्यासाठी एवढं केलंय, या जुन्नर तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्यामध्ये ज्या नेत्याचा सर्वात मोठा वाटा आहे वैकुंठवासी वल्लभशेठ बेनके साहेबांपासून अतुल शेठ बेनकेंपर्यंत ज्या नेत्यांनी भक्कम असा आधार दिला, या तालुक्याचं पालकत्व स्वीकारलं आणि या तालुक्याच्या सर्वांगीण विकासामध्ये ज्या नेत्याचं फार मोठं योगदान आहे तो म्हणजे अजितदादा. तोच नेता आज आपल्यातून हरवला आहे. आज त्याचं अंत्यदर्शन घेता सुद्धा आम्हाला आलं नाही. तर निदान अतुल शेठला विनंती आहे की त्यांच्या हस्ती रक्षा, त्यांच्या देहाची पवित्र रक्षा या तालुक्यामध्ये घेऊन येऊन आमच्या सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, जनतेला त्यांचं दर्शन घेता यावं एवढी विनंती सगळ्यांनी तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून अतुल शेठ बेनके यांना त्या निमित्तानं केली. अतुल शेठची मानसिक परिस्थिती तशी नव्हती, परंतु पवार कुटुंबातलाच एक घटक या नात्यानं अतुल शेठला पवार फॅमिलीनी तो एक त्यांचा फॅमिली कार्यक्रम होता, सावडण्याचा कार्यक्रम, परंतु अतुल शेठला हात धरून पार्थ पवारांनी आणि रोहित दादांनी त्या ठिकाणी वरती नेलं. त्यांच्या हस्तिरक्षा कार्यक्रमात त्या ठिकाणी सावडण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. परंतु अतुल शेठनं त्या परिवाराला विनंती केली की माझ्या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेची इच्छा अशी आहे की दादांच्या या हस्तीचं, या रक्षाचं दर्शन घेण्याची आम्हाला परवानगी मिळावी. आणि हा तो दिवस सोन्याचा उजडला. आज आपल्याला आपल्या दादांच्या हस्तिकलशा कलशाचं दर्शन या निमित्तानं तालुक्यात होते. आज राजुरी परिसरातला सर्वसामान्य माणूस या ठिकाणी येऊन मगाशी मी पाहिलं, महिला मंडळींची पूर्ण रांग होती. दादांच्या प्रती असलेलं त्यांचं प्रेम त्या निमित्तानं दिसून येत होतं. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती ते दुःख जाणवत होतं, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी होतं आणि आज दादा आपल्यात नाही त्याची जाणीव प्रत्येकाला होत होती. परंतु दादा जरी आपल्यात नसले तरी त्यांचे आचार विचार आणि संस्कार ते आपल्या या निमित्तानं मातीमध्ये ठेवून गेलेले आहेत. त्यांचे विचार आपल्याला जिवंत ठेवायचे आहेत. त्यांनी आपल्यासाठी जे केलंय ते आपल्याला विसरायचं नाही. आज जाता जाता दादा ज्या विमानातून त्यांचा अपघात झाला तो सुद्धा प्रचाराच्या निमित्ताने झाला. ते तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद देत असताना जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं धावपळ करत होते आणि या धावपळीमध्ये त्यांचा हा अपघात झाला आणि एक दुर्दैवी दादांचा अंत झाला. आज दादांनी जे काही उमेदवार आपल्याला या निमित्तानं दिलेले आहेत, अतुल शेठच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून हे दिलेले उमेदवार हे दादांचे उमेदवार आहेत आणि खरी श्रद्धांजली जर दादांना व्हायची असेल तर दादांनी दिलेले उमेदवार बहु मोठ्या संख्येनं आपल्याला निवडून देणं हीच खरी दादांना श्रद्धांजली अर्पण करण्यासारखी होईल. मी या राजुरी आणि परिसरातल्या जनतेला त्या निमित्तानं विनंती करतो, खऱ्या अर्थानं जर दादांना आपण श्रद्धांजली अर्पण करणार असाल तर या ठिकाणी दादांनी जे उमेदवार दिलेत त्यांच्या समोरचं घड्याळाचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावं आणि दादांना श्रद्धांजली अर्पण करावी अशी विनंती या सर्वसामान्य जनतेला मी या निमित्तानं करतो. दादांना आमच्या जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आणि अतुल दादा बेनके मित्र परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.